नमस्कार मित्रांनो, आपल्याला मोती साबणाची जाहिरात आठवत असेल. चला चला दिवाळी आली, मोती साबणानी मंगल स्नान करण्याची वेळ झाली. गेली दहा वर्ष देशातही असं चालू आहे. मोदी सरकार आलं आणि पाच ऑगस्ट म्हणजे पहिल्या वर्षातला पाच ऑगस्ट आला की काहीतरी मोठं करण्याची वेळ आली असं लोक समजतात. पहिल्यांदा आर्टिकल थ्री सेवन्टी रद्द करण्यात आलं. त्याच्यानंतर दोन हजार वीस साली अयोध्येत राम मंदिराच्या कार्याची सुरुवात पाच ऑगस्टलाच झाली. मधल्या काळात फारसं काही घडलं नाही, पण दरवेळेला पाच ऑगस्ट आला की काहीतरी मोठं होणार असं लोकांना वाटायला लागतं. उद्या पाच ऑगस्ट आहे आणि पुन्हा काहीतरी मोठं व्हायला जाणार आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने वक्फ ॲक्टमधल्या सुधारणांना मंजुरी दिलेली आहे. आता संसदेत त्याबाबतचं विधेयक मांडलं जाणार आहे आणि त्याच्यावर दुरुस्ती होणार आहे. असादुद्दीन ओवैसींनी त्यांना विरोध केलेला आहे. आता असादुद्दीनच्या साथीला उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, राहुल गांधी सगळेजण उतरतात. मोदी सरकारच्या सगळ्या मित्रपक्षांची भूमिका सरकारसारखीच राहते का त्यांच्यातलेही काही यात उतरतात हे समजून घेणं आवश्यक आहे. पण सगळ्यात पहिले हा वक्फ ॲक्ट आणि त्याचा जो दहशतवाद जो गेल्या काही वर्षामध्ये वाढलेला आहे तो समजून घेणं आवश्यक आहे. सर्व धर्मांमध्ये जशी एक संकल्पना असते की तुम्ही धर्मासाठी दान करा, दानधर्म करा, देवाच्या कार्याला एखादी गोष्ट अर्पण करा, जमीन अर्पण करा, घर अर्पण करा, आणखीन पैसा अर्पण करा, तशीच इस्लाममध्येही आहे आणि प्रेषित मोहम्मदांच्या काळापासून आहे. आणि त्यामुळे एखाद्या गोष्टीला जर धार्मिक कार्यासाठी जर द्यायचं असेल तर तुम्ही ती वक्फ करता. वक्फ करता म्हणजे त्याचा एक वक्फनामा, हे थोडक्यात एक ॲग्रीमेंट तुम्ही बनवता की माझी ही जमीन आहे आणि ही जमीन मी इस्लामच्या कार्यासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी मी दान करतोय. एकदा मी ती जमीन दान केली की त्या जमिनीवर माझा अधिकार राहत नाही, त्या जमिनीची खरेदी विक्री होऊ शकत नाही. पण त्या जमिनीतनं जे काही फायदे मिळतात, ती जमीन किंवा ती इमारत भाड्याने देऊन त्यातनं जे काही फायदे मिळतात ते फायदे धार्मिक कार्यांसाठी वापरता येतात. यात कोणाला काही आक्षेप असायचं कारण नाही.
हा देश हजारो वर्षांपासून हिंदूंचा देश होता. त्याच्यामध्ये वेगवेगळे पंथ असतील, त्याच्यामध्ये बौद्ध असतील, जैन असतील, शीख असतील. साधारणतः चौदाशे पंधराशे वर्षापूर्वी जेव्हा इस्लामची स्थापना झाली आणि मुस्लिम आक्रमकांनी या देशावर आक्रमण करायला सुरुवात केली, या देशाचा एक मोठा भाग पदाक्रांत केला. कालांतराने या देशाची फाळणी देखील धार्मिक आधारावर झाली. पण मधला साधारणतः सहाशे ते आठशे वर्षाचा काळ देशाचा एक मोठा भूभाग मुस्लिम शासकांच्या ताब्यात होता. त्यांनी काही जमीन खरेदी केली नव्हती, त्यांनी ही जमीन होती ती युद्धामध्ये जिंकली होती. आणि त्यांनी जशी जमीन जिंकली होती तशी मराठ्यांनीही जिंकली होती, पेशव्यांनीही जिंकली होती, अन्य हिंदू राजे होते आसाममध्ये असतील त्यांनी जिंकली होती, पंजाबमध्ये शीख राजवट होती त्यांनी जमीन जिंकली होती, राजस्थानात राजपूतांनी जिंकली होती. पण असं असलं तरी त्या जमिनीचं पुढे काय झालं याचा हिशोब आपल्याकडे नसतो. मराठ्यांच्या राजवटीच्या काळातही अनेक लोकांना अख्खी गावाच्या गावं इनाम म्हणून दिली होती, पण आज ज्यांच्या पूर्वजांना इनाम म्हणून गावं मिळाली होती ते अतिशय विपन्न अवस्थेत आढळतात. पण मुसलमानांच्या बाबतीत मात्र या सेक्युलर देशात, घटनेनी सेक्युलर असलेल्या या देशात एक वेगळी व्यवस्था तयार केली गेली. वक्फ ॲक्ट एकोणीसशे चोपन्न साली तयार केला गेला, कारण या देशातला एक मोठा भाग जमिनी, त्याच्यामध्ये मशिदी, ईदगाह मैदानं, कब्रस्तानं, दर्गे या सगळ्यांच्या जमिनींचं नियोजन कसं करायचं, वक्फ केलेल्या जमिनींचं नियोजन कसं करायचं म्हणून ही व्यवस्था केली गेली. त्या अंतर्गत केंद्रीय पातळीवर वक्फ काउन्सिल तयार करण्यात आली आणि राज्या राज्यांमध्ये वक्फ बोर्ड तयार करण्यात आले. हे वक्फ बोर्ड या वक्फच्या जमिनींचं नियोजन करतात. या वक्फमध्ये नेमक्या किती जमिनी आहे त्याचा नक्की अंदाज नाहीये, पण जवळजवळ साडेआठ लाखापेक्षा जास्त जमिनी, इमारती आणि अन्य काही संपत्ती याच्यामध्ये आहे. लाखो प्रकारची संपत्ती याच्यात समावेशच केला गेलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे देशात सैन्यानंतर आणि रेल्वेनंतर सगळ्यात जास्त जमिनी वक्फ बोर्डाकडे आहेत आणि त्याच्यामध्ये मुंबई, पुणे अशा शहरातल्या मोक्याच्या जमिनी ज्यांची किंमत लाखो कोटी रुपये होऊ शकेल त्याचाही समावेश आहे. मग घोडं अडलं कुठे? तर आपल्याकडे सेक्युलरिझमच्या नावावर ज्या गोष्टी, जे काही चाळे केले गेले ते चाळे करण्यामध्ये काँग्रेस सरकार सातत्याने आघाडीवर होतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली या वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करून वक्फ बोर्ड आहेत त्यांच्या जे त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांची जी ताकद आहे त्याला त्याच्यात वाढ करण्यात आली. दोन हजार तेरामध्ये यू पी ए सरकारच्या काळात तर त्याचं क्षेत्र आणखीनही वाढवण्यात आलं. आणि त्यामुळे काय झालं हे लक्षात घ्या. वरवर दिसायला हे सगळं गोंडस सोजवळ असं सगळं आहे, पण त्याच्या नावावर जो काही दहशतवाद चाललेला आहे तो कुठेतरी संपवणं आवश्यक आहे. आणि असं म्हटलं जातं की मोदी सरकार हाच दहशतवाद संपवायला पावलं टाकत आहे, म्हणून त्याच्याबद्दल समजून घेणं आवश्यक आहे. अनेकदा असं होतं की अख्खं गावच्या गाव, जिथे पंधराशे वर्ष जुनं मंदिर आहे, ते गाव कोणीतरी वक्फ केलेलं असतं, ही इस्लामची प्रॉपर्टी आहे. विशाळगडाच्या बाबतीत ते आपण बघतोय, किल्लाच जर बांधला अकराव्या शतकात तर तिथे बाराशे वर्ष पंधराशे वर्ष जुनी मशीद जितेंद्र आव्हाडांनी शोधून काढली. असे दावे कर केले जातात आणि मग कुठली तरी कागदपत्र सादर केली जातात की ही वक्फची जमीन आहे. आणि मग एकदा ती वक्फकडे नोंदली गेली म्हणजे तुमचं राहतं घर, तुमची शेत जमीन कुठल्या तरी आठव्या शतकात, पंधराव्या शतकात, सतराव्या शतकात कोणीतरी ती वक्फ केलेली असते, दान केलेली असते आणि म्हणून त्याची नोंदणी झाली की वक्फ बोर्ड त्याचा सर्वे करतात. आता वक्फ बोर्ड हा काही सेक्युलर देशामध्ये असे समजा डिस्प्यूट असतील तर ते डिस्प्यूट, असे वादविवाद न्यायालयाच्या मदतीने सोडवले पाहिजेत. पण वक्फ बोर्डासाठी जे एक शिष्टमंडळ, त्याचं जे बोर्डाचे सदस्य असतात, असं सांगितलं तर याच्यातही सरकारी सदस्य असतात, पण त्याच्यामध्ये इस्लामिक कायद्याचं ज्ञान असलेला म्हणजे मुल्ला मौलवी लोकही त्याच्यामध्ये असतात. आणि त्यांनी एकदा ठरवलं की हो, ही जागा वक्फची आहे, म्हणजे तामिळनाडूतली काही गावाच्या गावं त्यांनी वक्फ प्रॉपर्टीमध्ये समावेश केलेला आहे. याबाबत ज्ञानवापी मंदिराचा लढा देणारे ॲडव्होकेट विष्णू जैन यांचं सविस्तर यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ आहेत, ते बघावे, अभ्यासपूर्ण आहेत, अगदी तपशिलात आहेत आणि त्यामुळे ज्यांना तपशील जाणून घ्यायचे त्यांनी विष्णू जैन यांचं जरूर रेफर करावं. दिल्लीमध्ये फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हर तीस वर्ष जुना आहे, पण त्या तीस वर्ष फ्लायओव्हरच्या वरती पन्नास वर्ष जुना दर्गा आहे. म्हणजे तीस वर्षापूर्वी जी गोष्ट बांधली त्याच्यावर पन्नास वर्षापूर्वीचा दर्गा कसा काय असू शकतो हा प्रश्न कोणालाही पडेल. पण असा प्रश्न वक्फ प्रॉपर्टीवाल्यांना पडत नाही आणि त्यामुळे तो फ्लायओव्हर वक्फ प्रॉपर्टी होऊ शकतो. देशातल्या आघाडीच्या उद्योग समूहांच्या जमिनींवरही त्यांनी दावा केलेला आहे आणि अशा प्रकारचा दावा जेव्हा केला जातो तेव्हा त्याच्या विरुद्ध तुम्हाला कायदेशीर लढाई लढायची असेल तर ती अधिक बिकट होते. ॲडव्होकेट विष्णू जैन यांनी सांगितले कशा प्रकारे काशीला बाबा विश्वनाथ मंदिरावरही या वक्फच्या नावाने दावा करण्यात आला होता की ही सगळी जमीन मुसलमानांची आहे, ती धर्मासाठी दिली गेलेली आहे. म्हणजे ज्या जमिनीवर उभी असलेल्या मंदिरं त्यांचा विध्वंस करून तुम्ही बळजबरीने त्याच्यावर मशिदीचे घुमट बांधले. हजारो वर्षांपासून ही जमीन हिंदूंचं श्रद्धास्थान आहे, ती तुम्ही वक्फ बोर्डाच्याकडे सादर करण्याचा कावा केलात, कट रचलात.
आणि जर तुम्हाला याचा विरोध करायचा असेल तर जा कोर्टात. म्हणजे तुम्ही कोर्टात जायचं नाही, सुरुवातीला तुम्ही ट्रायब्युनलमध्ये जायचं, लवादाकडे जायचं आणि या लवादात त्यांचीच लोकं. म्हणजे उद्या तुमचं राहतं घर जे तुम्ही तीन पिढ्या राहताय, कोणीतरी ठरवलं की हे वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे, तर तुम्ही तुमचं घर विकू शकत नाही, तुम्ही तुमची जमीन विकू शकत नाही. तुम्हाला आधी लवादामध्ये जायला पाहिजे, मग लवादाचा निर्णय, मग लवादाचा निर्णय विरोधात गेल्यावर तुम्हाला न्यायालयात लढायचं. म्हणजे आयुष्याची अनेक वर्ष तुम्ही कायदेशीर लढाई लढत जायचं. का तर कोणीतरी कुठलं तरी कागदपत्र सादर केलंय की ही तुमची जमीन नाहीये, ही वक्फ बोर्डाची जमीन आहे. आणि त्यामुळे वक्फच्या नावावर जो दहशतवाद चालू होता, बेंगळुरूला काहीतरी ईदगाह मैदानावर गणपतीचं मंदिर होतं, त्यांनी घोषित केलं की हे वक्फची प्रॉपर्टी आहे, ते दर्शन घ्यायचं नाही. असे जे प्रकार देशात चालू होते त्याला कुठेतरी चाप लावणं आवश्यक आहे. आणि वर गमतीची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टींचा मुसलमानांसाठी तरी उपयोग होत असता तर गोष्ट वेगळी. हे वक्फ बोर्डचे सदस्य म्हणून जे काही लोक वेगवेगळ्या सरकारांनी तिथे बसवले त्यांनी या जमिनी भाड्याने दिल्या, अनेक जमिनी उद्योग समूहांना, हिंदूंना भाड्याने देऊन त्यांनी स्वतःचे पैसे कमावले. आणि वर मुस्लिम म्हणून आपल्यावर या देशात अन्याय होतोय म्हणून छाती पिटायला हे लोक मोकळे. हे सगळ्यात जास्त जर मुस्लिम समाजाला चुना लावला असेल तर हा या वक्फ बोर्डाच्या सदस्य मंडळींना ज्यांनी ज्यांची निवड काँग्रेस सरकारने वेगवेगळ्या केलेली आहे त्यांनी लावलेला आहे. आणि त्यामुळे आता या वक्फ कायद्यामध्ये सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीने मोदी सरकारने पावलं उचललेली आहेत. त्याच्याबाबतचं विधेयक संसदेत सादर होणार आहे. मग अशा प्रकारचं विधेयक सादर झालं की छाती पिटायला कोण कोण पहिल्या रांगेत जाऊन बसणार, यांची नावं आपल्याला सांगायची गरज नाही. ती नावं सांगितली की तुमच्यापैकी काही जण म्हणतील मग कशाला शरद पवारांना मध्ये ओढता, कशाला उद्धव ठाकरेंना मध्ये ओढता, कशाला ममता बॅनर्जींना पुढे ओढता. पण या पक्षांची भूमिका अजून काय आहे ते मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही कोणाची नावं आत्ता घेत नाही. पण या मुद्द्यावर संसदेत रणकंदन होणार ही गोष्ट उघड आहे. पण रणकंदन झालं तरी मोदी सरकारकडे बहुमत आहे आणि अशा प्रकारच्या सुधारणा काही करणारं मोदी सरकार हे पहिलं सरकार नाही. याच्या आधीही, याच्या पूर्वीही वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये एकोणीसशे चोपन्न सालच्या कायद्यामध्ये अनेक वेळा सुधारणा झालेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेली आहे, दोन हजार दहा साली झालेली आहे, दोन हजार तेरा साली झालेली आहे. आणि त्यामुळे दोन हजार तेरा सालच्या सूचनांनुसार जर त्याच्यामध्ये जर तुम्ही मुस्लिम समाजाचा कायदा असेल तर पहिली गोष्ट अशा प्रकारचा कायदा करता येऊ शकतो का? कारण फक्त मुसलमानांच्या बाबतीत असा कायदा आहे. हिंदूंच्या धर्मादाय जमीन आहेत, ख्रिश्चनांच्या जमिनी आहेत, शिखांच्या जमिनी आहेत, सगळ्या धर्मात लोक दानधर्म करतात. मग मुसलमानांसाठीच वेगळी व्यवस्था का? बाकीच्यांनी देशाच्या न्यायालयात जायचं आणि यांनी मात्र यांच्या वेगळ्या न्यायालयात जायचं. ही अशी रचना का करायची याच्याबद्दलही उत्तर मिळणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे जर देश खरंच सेक्युलर असेल, घटनेने सेक्युलर असेल, तर कोणाचंही लांगुल चालन होता कामा नये आणि सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. या दृष्टीने वक्फ बोर्ड किंवा वक्फ कायद्यामध्ये ज्या सुधारणा येतील त्यांचा उपयोग होणार आहे. त्या सुधारणा नेमक्या कोणत्या, चाळीसहून जास्त सुधारणा आहेत असं आत्ता समोर येतंय. पण या मुद्द्यावर मोदी सरकारला आपण सगळ्यांनी समर्थन करण्याची आवश्यकता आहे. हा लढा हिंदू विरुद्ध मुसलमान नसून धर्माच्या नावावर देशाच्या विकास कामाला खीळ घालण्याचा जो प्रकार होतोय, धर्माच्या नावावर दहशतवाद, कायदेशीर दहशतवाद पसरवण्याचा जो प्रकार होतोय, त्याला आवर घालण्यासाठी ही योग्य संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.